महाराष्ट्रातलं समाजकारण आणि राजकारण सध्या इतिहासावरून ढवळून निघालंय. आधीच औरंगजेबाची कबर काढण्यावरून वाद निर्माण झालेला असतानाच रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरून पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फुटलंय. पण वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा नेमका इतिहास काय आहे? वाघ्याने शिवरायांच्या निधनानंतर चितेत खरंच उडी मारली होती का? वाघ्या कुत्रा दंतकथा आहे का? आणि जर ही दंतकथा असेल तर शिवरायांच्या समाधीजवळच कुत्र्याची समाधी उभारण्यामागे कुणाचं षडयंत्र होतं? याचाच शोध घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. रायगड किल्ल्यावर शिवरायांच्या समाधीच्या मागील बाजूस कथित वाघ्या कुत्र्याची समाधी आहे. सुरुवातीला जाणून घेऊयात ही समाधी कधी बांधली गेली. रायगडावरील वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या शिलाफलकावर 1936 सालचा उल्लेख आहे. शिवाजी रायगड स्मारक समितीच्या माध्यमातून 1926 ते 1927 दरम्यान रायगडावरील शिवरायांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्यानंतर जवळपास 10 ते 12 वर्षांनी म्हणजेच 1936 मध्ये कथित वाघ्या कुत्र्याची समाधी उभारण्यात आली. राम गणेश गडकरींच्या राजसन्यास नाटकाचा संदर्भ घेऊन शिवरायांच्या समाधीच्या मागील बाजूस दगडी चौथऱ्यावर वाघ्या कुत्र्याचे शिल्प उभारून गडकरींच्या नाटकातीलच काही ओळी यावरती कोरण्यात आल्यात. वाघ्या हा शिवरायांचा लाडका कुत्रा होता. शिवरायांच्या निधनानंतर वाघ्या कुत्र्याने चितेत उडी घेतली असं म्हटलं जातं. पण आपल्याला इतिहास काय सांगतो, वाघ्या कुत्र्याबाबत नोंदी आढळतात का, त्यावरती एक नजर टाकूयात. Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या समकालीन किंवा उत्तरकालीन बखरींमध्ये कुठेही वाघ्या कुत्र्याचा उल्लेख दिसून येत नाही. आधी छत्रपतींच्या किंवा नंतर बारीक सारीक नोंदी ठेवणाऱ्या पेशव्यांकडे पूर्ण अधिकार गेल्यानंतरही वाघ्या कुत्र्याची नोंद नाही. 1818मध्ये रायगड किल्ला मराठ्यांकडून इंग्रजांकडे गेला. त्यावेळी कर्नल प्रॉथरने पाठवलेल्या पत्रामधून रायगड किल्ल्यावर फक्त शिवरायांच्या समाधीचा उल्लेख केला होता. 1880च्या दशकामध्ये काही इंग्रज अधिकारी रायगडावर गेले होते. त्यांच्या पुस्तकांमध्ये आणि पत्रामधून वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा उल्लेख दिसून येत नाही. जेम्स डॅगलस या इंग्रज अधिकाऱ्याने बुक्स ऑफ बॉम्बेमध्ये रायगडच्या नकाशासह शिवरायांच्या समाधीचा तपशील सांगितलाय, पण वाघ्या कुत्र्याबाबत काहीही लिहिलेलं नाही. मुंबई इलाक्याचे गव्हर्नर रिचर्ड टेम्पल रायगडावरील अनेक वास्तूंची स्केचेस काढत होते. वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा त्यांच्या स्केचेसमध्ये समावेश नव्हता. त्यांच्यासोबत असलेल्या ऑर्थर क्रॉफर्ड यांनीही शिवरायांच्या शवाचं दहनस्थळ आणि समाधीचं स्वतंत्र चित्र रेखाटलं होतं, पण यात वाघ्या कुत्र्याची समाधी दिसत नाही. 1889च्या सुमारास शिवरायांची समाधी महाराष्ट्रासमोर आणणाऱ्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या पोवाड्यातही वाघ्या कुत्र्याचा किंवा त्याच्या समाधीचा उल्लेख नाही. इंग्रजांच्या काळात जेव्हा शिवरायांच्या समाधीच्या जीर्णोद्धाराची मागणी पुढे आली होती तेव्हा ब्रिटिश अभियंता कॅम्बेलला ब्रिटिश सरकारनं पाठवलं होतं.
त्याने रायगडचा नकाशा सरकारला पाठवला. त्या कॅम्बेलच्या नकाशातही वाघ्या कुत्र्याची समाधी दिसून आली नाही. याच काळात जिथं वाघ्या कुत्र्याची समाधी आहे त्या परिसरात काही अस्थी सापडल्या होत्या. कलकत्त्याच्या जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाचा रिपोर्ट आला तेव्हा या अस्थी कुत्र्याच्या नसून उदमांजराच्या असल्याचं स्पष्ट झालं. भारतीय पुरातत्व विभागाने देखील समाधी संरचना आणि वाघ्या कुत्र्याचे ऐतिहासिक महत्त्व याबाबत त्यांच्याकडे कोणतीही ऐतिहासिक माहिती अथवा पुरावा उपलब्ध नसल्याची स्पष्टोक्ती दिली आहे. कुलाबा गॅझेटरमध्ये रायगडचा संपूर्ण नकाशा आहे. त्या नकाशावरही वाघ्या कुत्र्याची समाधी दिसून येत नाही. रायगडवरील कथित वाघ्या कुत्र्याचा उल्लेख पहिल्यांदा आढळतो तो 1900 सालानंतर. 1900 सालानंतर आलेल्या काही पुस्तकांमध्ये वाघ्या कुत्र्याचा उल्लेख दिसून येतो. राम गणेश गडकरींच्या राजसन्यास नाटकातून वाघ्या कुत्र्याचं नाव लोकांसमोर प्रकर्षाने येतं. म्हणजे 1900 सालाआधीच्या कोणत्याच ऐतिहासिक साधनांमध्ये वाघ्या नावाच्या शिवरायांच्या लाडक्या कुत्र्याचा उल्लेख आढळत नाही. इतिहास संशोधक indrajit sawant आंनी तर इतिहासात कोणताही पुरावा नसताना वाघ्या कुत्र्याची समाधी उभारणाऱ्यांनी शिवरायांचा अवमान केल्याचा आरोप केलाय. कोणताही ऐतिहासिक आधार नसल्यानं शिवप्रेमींकडून वाघ्या कुत्र्याच्या समाधीला विरोध केला जातो. 2012 साली संभाजी ब्रिगेडनं रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी फोडून कुत्र्याचा पुतळा दरीत फेकला होता. पण त्यानंतरही वाघ्या कुत्र्याचं शिल्प पुन्हा एकदा उभारण्यात आलं. छत्रपतींची बदनामी केल्याचा आरोप करत 2017मध्ये पुण्यातील संभाजी उद्यानातला राम गणेश गडकरींचा पुतळा संभाजी ब्रिगेडने तोडून मुठा नदीत फेकला होता. sambhajiraje ंनी आता तीच मागणी पुढे नेली आहे. पुरातत्व विभागाच्या धोरणानुसार 100 वर्षाहून अधिक पुरातन असलेली संरचना संरक्षित स्मारक म्हणून गणली जातात. कपोलकल्पित वाघ्या कुत्र्याची समाधी अलीकडच्या काळात बांधण्यात आली असून हे रायगडावरील अतिक्रमण 31 मे 2025 पर्यंत काढावं अशी मागणी माजी खासदार आणि रायगड विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष sambhajiraje ंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली आहे. या व्हिडिओ तिथेच थांबूयात. कोणताही ऐतिहासिक आधार नसताना शिवरायांच्या समाधीपासून जवळच कुत्र्याची समाधी बांधण्यामागे कुणाचं षडयंत्र आहे का? शिवप्रेमींच्या मागणीचा विचार करून फडणवीस सरकार वाघ्या कुत्र्याची समाधी हटवेल का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takla सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.